ओम शांती. अठरा जानेवारी दोन हजार दहाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्रह्मा बाबांसारखे नष्टोमोहा स्मृती स्वरूप बनण्यासाठी मनाचा टाईम टेबल बनवून कर्म करताना कर्मयोगी अशरीरी बनण्याचा अभ्यास करा. आज अठरा जानेवारी स्मृती दिवस. मुलांमध्ये आज विशेष स्नेह समावलेला आहे. प्रत्येकाच्या मनात हे गीत निघत आहे, मेरा बाबा, ब्रह्मा बाबा, मीठा बाबा. आणि बाप दादा गीत गात आहेत, मीठे बच्चे, प्यारे बच्चे. हे परमात्म स्नेह, ईश्वरीय स्नेह फक्त संगमयुगातच अनुभव होते. हा स्नेह प्रत्येक मुलाला सहजयोगी बनवून टाकतो. बाबा म्हणतात, मुलांच्या जन्माचा आधार स्नेह आहे. मुलांमध्ये शक्ती कमी असेल पण स्नेह भरपूर आहे, चेहऱ्यावरही दिसते. आजचा दिवस स्मृती दिवस, समर्थी दिवस, ताजपोशीचा दिवसही म्हटला जातो. कारण आजच्या दिवशी बापदादांनी, विशेष ब्रह्माबाबांनी निमित्त बनलेल्या महावीर मुलांना विश्वसेवेचा ताज घातला. ब्रह्माबाबा आधार बनले आणि मुलांना विश्वसेवेच्या स्मृतीचा तिलक दिला. मुलांना कर करणहार बनवले आणि स्वतः करावनहार बनले. आपल्यासारख्या फरिश्ते रूपाचे वरदान देऊन लाईटचा ताज घातला. बापदादांनी पाहिले, अमृतवेले काही मुलं खूप छान अनुभव करतात, अशरीरीपणचाही अनुभव करतात, पण जेव्हा कर्मयोगी बनण्याची वेळ येते तेव्हा दोन्ही काम योगीचे आणि कर्मचे दोन्ही काम एकत्र होण्यात फरक पडतो. बापदादा म्हणतात विनाशाची डेट तर बाबा सांगणार नाही, पण आपला स्वतःचा विनाश कधी होईल हे तरी माहीत आहे का? अचानक काहीही होऊ शकते. प्रकृतीही कारण बनू शकते. मम्माचेही स्लोगन होते, कब नहीं कहो अब. उद्या काहीही होऊ शकते, म्हणून एव्हर रेडी राहायचे आहे. ब्रह्मा बाबांनी पुरुषार्थ करून स्वतःला नष्टोमोहा स्मृती स्वरूप बनवले. अचानक अशरीरी बनण्याचा अभ्यास, अशरीरी बनून उडून गेले, फरिश्ता बनून गेले. याचे कारण खूप वेळेपासून अशरीरी बनण्याचा अभ्यास होता. मी करावनहार आत्मा आहे आणि ह्या कर्मेंद्रिया करणहार आहेत. या करावनहारच्या समान कर्म करत असताना स्मृतीमध्ये राहायला पाहिजे. करावनहारच्या सीटवर सेट राहिले तर कोणतीच कर्मेंद्रिय ऑर्डर ऐकल्याशिवाय राहणार नाही. ब्रह्मा बाबा पण कर्मेंद्रियांचा रोज राजदरबार लावत होते, कारण आत्मा राजा आहे आणि कर्मेंद्रिया सोबती आहेत. चेक करायला पाहिजे की आजच्या दिवशी विशेष मन, बुद्धी, संस्कार, स्वभाव यांचे काय हाल राहिला. प्रत्येक मुलाला बाबांनी मास्टर सर्वशक्तिमान भव असे वरदान दिलेले आहे. एकतर मी आत्मा मालिक आहे, सर्वशक्तिमानचे वरदान मिळालेले आहे. या स्वरूपमध्ये स्थित होऊन मालिक आहे आणि वरदान आहे, दोन्ही स्वरूपच्या स्मृतीच्या स्थितीमध्ये राहून ऑर्डर केली तर शक्ती ऐकणार नाही असं होऊ शकत नाही. बाबा म्हणतात माझा प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी असला पाहिजे. राजा पूर्ण दिवसभर असतो, कधी राजा कधी नाही असे होत नाही.
कर्मयोगी आणि अमृतवेलेचा यथार्थ योग, शक्तिशाली स्थिती यात फरक नाही पडला पाहिजे. डबल काम आहे. पण मुलं कोण आहेत? विश्वपरिवर्तक, विश्वकल्याणकारी. मनाचा टाईम टेबल फिक्स करा. कोणत्या वेळी कोणता स्वमान ठेवायचा आहे याचा टाईम टेबल बनवायचा आहे. प्रकृतीही आपला प्रभाव दाखवत आहे. अशा अशा गोष्टी होतील की ज्या कधी ध्यानीमेन ध्यानीमनीही नव्हत्या, त्या सहज दिसतील. प्रकृतीलाही सतोप्रधान बनवायचे आहे. ओम शांती.